केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले आणि सुशांत सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अशा क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2023चा अंतिम फेरीचा निकाल काल 26 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आला. सदर अंतिम सामना पाहण्यासाठी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच आमदार योगेशदादा कदम यांनी सुशांत सकपाळ यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2023चा प्रथम क्रमांकाचा मानकरी भैरी भवानी आजगणी संघ ठरलाय, तर द्वितीय पारितोषिकाचा मानकरी रहीम 11 हा संघ ठरलाय. सुशांत सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून कार्यकर्त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2023 कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तरी दरवर्षी माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधत अशा प्रकारचे क्रिकेटचे भव्य सामने आयोजित करण्यात येतील असं आश्वासन सुशांत सकपाळ यांनी सर्व क्रिकेटप्रेमींना यावेळी दिलं.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.